काय सांगाल, आज आपण जिल्हा जिल्हा रुग्णालयात आलेला आहात आणि काय त्यांच्या अडीच अडचणी आहेत?
मी मीराताई डावकर आज जिल्हा रुग्णालयामध्ये आले असता अ, तसं मी बऱ्याच वेळेस येते सारखी, पण अ, हे एक दोन दिवसामध्ये तर मला असं जाणवलं की ज्या वेळेला शासकीय ते जेवण येतं पेशंटला, त्यावेळेला काय करते ते दोन दोन ते तीनच मिनटं थांबते. तर तर सगळ्यांना तिकडं या या लवकर डबे घेऊन जा. मग ते आणतात, त्यांना काही ते पत्रवाळ्या वगैरे काय काहीच नसतं. मग ते पेशंट येतात, काही हातावर घेऊन जातात, काहींकडे ताटं आणलेले असतात, मग ताटामध्ये घेऊन जातात. काही पेशंटला तर भेटत नाही, लगेच चालले जातात. ते लवकर या. मग काही पेशंटसोबत नातेवाईक असतात नसतात त्यांचं जेवण घ्यायला. मग त्यामध्ये काय होतं, काही काही पेशंट समजा उपाशी राहतात. मग हे कुठंतरी प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे की जेणेकरून समजा रोज टायमिंग किती टायमिंगला सकाळी जेवायला घेऊन येतात, त्या टायमिंगमध्ये त्यांचे वार्डामध्ये गेलेले कमीत कमी दहा मिनटं त्यांनी अ, द्यावे. मग एक वार्डामध्ये दहा मिनटं त्यांनी द्यायला पाहिजे, तर असं त्यांनी हे ठेवा ठेवायला पाहिजे. तर तसं न करता ते दोन तीनच मिनटामध्ये ते चालले जातात लगेच. मग ते काही पेशंट उपाशी राहू नाही तर काही राहू. तर त्याचकरिता हे अ, कुठंतरी काहीतरी थोरात साहेबांनी पण इकडं लक्ष देणं फार गरजेचं आहे. अ, खेड्यातून कुठून बी गोरगरीब लोक येत असतात, त्यांचे काय डबे सोबत असते नसते, काही सोबत असते. मग ते त्यामुळं ते जेवण प्रत्येकांना भेटलं आहे नाही भेटलं आहे हेही तपासणं गरजेचं आहे. आणि त्याच प्रकारे रोज जसं समजा अ, थंब आपण करतो त्या प्रकारे जर त्यांनी समजा एक दहा मिनटं जर एक वार्डामध्ये थांबले आणि दहा मिनटामध्ये जर वाटताना म- प्रत्येकाची व्हिडिओ शूटिंग करून जर साहेबांकडं पाठवली तर साहेबांनाही माहिती होईल, थोरात साहेबांना, की खरंच इथं ह्या ठिकाणी जेवण वेळेवर गेलं आहे किंवा नाही गेलं. अशा पद्धतीचं अ, म, प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे आणि थोरात साहेबांनी बी लक्ष घालणं गरजेचं आहे.